भाई, Bigg Boss Marathi पाच कधी येणार? कलर्सकडून आज एक प्रोमो प्रदर्शित करण्यात आला आहे आणि त्या प्रोमोमध्ये सुद्धा निराशा झाली आहे प्रेक्षकांची. अ, काय आहे ही न्यूज? काय चाललंय बिग बॉस मराठीचं? काय चाललंय you know मेकर्सचं? I don't know. बा बोलूया याच्यावरती. मी आहे मंदार आणि तुम्ही पाहत आहात Act Riders. तर ॲक्च्युली तिकडे तर हिंदीचा एपिसोड चालला आहे ओ टी टीचा, बट तो सोडून मी इथे लाईव्ह याच्यासाठी चालू आहे की अ, आज असं वाटलं होतं की काहीतरी डेट वगैरे या सगळ्या गोष्टी येतील. अ, बघा, सिम्पली गोष्ट मी सांगू इच्छितो की अ, अ, जो Bigg Boss Marathi पाच हा मागच्या वर्षी येणार होता किंवा यायला पाहिजे होता, तो या वर्षीसुद्धा डिले झाला आहे. आता डिले झाला आहे त्याचं रिझन तर माहीत नाही, पण अ, यांना इतका काय म्हणजे ते घर क- तयार करायला वेळ लागला आहे, होस्ट बदलायला वेळ लागला आहे की होस्टला नवीन गोष्टी दाखवायला वेळ लागला आहे, नवीन काय माहीत नाही. रितेश दादा अफलातून करणार आहे. आता जो नवीन प्रोमो टाकला त्याच्यावरती मी कमेंट पण केली की रितेश दादा you know हा सीझन सुपरहिट होणार आहे, पण आम्हाला जे पाहिजे ना त्या प्रोमोमधून ते मिळत नाही आहे. सीझन ओ टी टीचा दुसरा आला, ज्यावेळेस मराठीचा येणार होता त्यांचा दुसरा सीझन आला, त्याचं घर तयार केलं, दुसरा सीझन घेतला. नंतर हिंदी सतराचं घर त्यांनी तयार केलं, मग हिंदी सतरा घेतला. आता Bigg Boss O T T तीनचं घर तयार केलं, मग आता Bigg Boss O T T season तीन चालू आहे. आणि इकडं भाई हे इतके मेहनत घेत आहेत की एक एक प्रोमो फेकतायत. अ, पहिला जो प्रोमो येणार होता त्याच्या आधी एक छोटासा प्रोमो दाखवला, त्या प्रोमोमध्ये कळलं की एक छोटा टीजर होता की जिथे riteishdeshmukh होस्ट आहेत, बाकी कोणी होस्ट नाही आहे. त्या प्रोमोला दाखवण्यासाठी पण सुरुवातीला सांगितलं की आज संध्याकाळी काहीतरी, असे टी व्हीचे चित्रवित्र दाखवले होते. त्याच्यानंतर आज प्रोमो येणार होता संध्याकाळी आठ वाजता, त्याच्यासाठी एक दुसरा प्रोमो पाठवला की अ, एका प्रोमोसाठी दुसरा प्रोमो पाठवला आणि म्हणाले की आज संध्याकाळी आठ वाजता एक नवीन प्रोमो. आता नवीन प्रोमोमध्ये प्रेक्षक एकदम आठ वाजता असे उत्सुक होऊन मी पण एकदम एकदम you know आवरून बिवरून असा म्हटलं आता एक मस्त न्यूज करून सांगू की बिग बॉस या या दिवशी येत आहे. पण ॲक्च्युअलमध्ये प्रोमोमध्ये काय होतं, अ, riteishdeshmukh सर येतात, रितेश दादा येतो आणि म्हणतो की अ, है ना, आता तंटा नाही तर घंटा नाही. त्याच्यानंतर एक कोणीतरी येतो जो बिग बॉस बघतो का नाही माहीत नाही, त्यांनी त्याला सांगितलं की हे बघा असं असतं बिग बॉस. मग तो म्हणतो अच्छा असं असतं. मग लगेच तो टी व्ही बंद करतो आणि बोलतो की अच्छा आता आपण असं नसणार, आता आता वेगळं असणार. मग riteishdeshmukh म्हणतात की आता यावेळेस होणार कल्ला, आणि प्रोमो खतम होतो आणि येतो मग Bigg Boss Marathi लवकरच. अरे I know, we know, you know, सगळे नो, चायला सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की लवकरच येणार आहे, पण लवकरच ते कधी? बिग बॉस तुम्ही काय करा, एक तारीख फिक्स करा. आय म्हणजे माहीत नाही की ह्यांच्या बॅकला काय चाललेलं आहे. ह्यांचे कंटेस्टंट रेडी झालेले आहेत, ह्यांनी कंटेस्टंटच्या मीटिंग्सवरती मीटिंग्स घेतलेल्या आहेत, आत जायला लोकं तयार आहेत, पण ह्यांनी अजूनपर्यंत जो हे प्रोमो जो केलेला आहे तो माहीत नाही म्हणजे का असं झालं आहे किंवा कशा प्रकारे या गोष्टी आहेत की का नाही अजूनपर्यंत आला ती डेटची ती तारीख आहे. काही लोकं म्हणतात चौदाला तयार होईल, काही लोकं एकवीस काहीतरी म्हणतायत, काही वेगळंच म्हणतायत.
अजूनपर्यंत डेट कोणालाही माहीत नाही आहे, अजून कुठेही अजून डेट वगैरे आली नाही आहे, ना तीस जुलै ना ह्या एक आठवड्यानंतर ना ऑगस्टमध्ये कधी येईल हे ह्यांचं ह्यांनाच माहिती, कधी चालू करायचं आहे. घर पण जवळपास रेडी आहे, सगळ्या गोष्टी रेडी आहेत, पण डिले कुठे झाला हे कुणालाही सांगता येत नाही आहे. मी आता बिग बॉस ओ टी टीचा एपिसोड बघतो आणि त्याच्या रिव्ह्यूला येतो. बाकी मला फक्त थोडंसं माझं जे फ्रस्ट्रेशन झालं होतं तो प्रोमो बघून, तर मला असं वाटलं की माझं जे फ्रस्ट्रेशन झालं आहे ते तुमचंसुद्धा झालं आहे का? आणि जर झालं असेल तर व्हिडिओला लाईक द्या आणि मला सुद्धा तुमचा सांगा कमेंट सेक्शनमध्ये की कसं तुमचं जे ते you know हे होतं आहे. काय ही कोण आहे? शर्वरी आर्ट झोन म्हणतात गुगलप्रमाणे चौदा जुलैला, बट I don't trust दादा. गुगलप्रमाणे शिव ठाकरे जिंकत होता हिंदी बिग बॉस, त्याच्यामुळे काय बोलायचं, गुगल बिगलचं काय नसतंय. पण ॲक्च्युअलमध्ये ना ह्यांना माहीत नाही आहे, कदाचित यांची जूनमध्ये सुरू करणं हे मला माहिती होतं गॅरंटेड की जूनमध्ये चालू होणार आहे, म्हणजे होते काही लोकांनी त्यांनी मला सांगितलं होतं. बट त्याच्यानंतर काय हे डेट वगैरे चेंज झाली, कशाला घाबरतायत, ओ टी टीला घाबरतायत, हिंदीला घाबरतायत, ते हिंदीवाले दनादन त्यांचे छोटे सीझनला तीन तीन महिने वाढवायचा विचार करतायत. आता तुम्ही जर ओ टी टीसाठी थांबले असाल, ह्यांनी तीन महिने अजून जर वाढवला तर मग तुम्ही तीन महिन्यानंतर चालू करणार का? आपला मराठी बिग बॉस आहे रे, महाराष्ट्र आहे. मी स्वतः मराठीचा रिव्ह्यू पहिला करणार ओ टी टीच्या आधी, जसा मराठी येणार तसा मी मराठीचा रिव्ह्यू करणार, सगळेजण मराठी बघणार रे, करा चालू रे. काय रे असं करता रे, चिमणी उडून जायची रे. ओके, योगेश जाधव दादा, सीझन सुपर हिट तेव्हा येईल जेव्हा सोनाली पाटील सारखं कंटेस्टंट असेल. सोनालीसोबत आज संध्याकाळीच बोलणं झालं माझं, काय नाही बस असेच चहाच्या गप्पा, कट्ट्यावरच्या गप्पा. ओके, पियुष सावंत आत्तापर्यंत चालू झाला हवा होता, don't know. A K homemade यावेळेस तरी चांगले कंटेस्टंट पाहिजेत, don't know. आता आता कदाचित आता अजून एखादा प्रोमो सोडतील हे की आज रात्री अजून एक प्रोमो, आणि त्या प्रोमोमध्ये कदाचित रितेश सर येतील आणि रितेश सर म्हणतील आपला हात भारी, आपला लात भारी, आपले शब्द पण लय भारी, सगळंच लय भारी, असं काहीतरी सांगतील आणि दाखवतील की you know आता riteishdeshmukh काहीतरी वेगळं. आम्हाला माहिती आहे रितेश दादा नाद करणार रे, नाद फाडून टाकणार आहे, तोडणार आहे सीझन, पण तुम्ही सीझन चालू करा बस प्लीज. मी सॉरी, मी खूप पोलाईट वे, प्लीज कलर्स वाहिनी <laughs> Act Riders तुम्हाला प्लीज सांगतंय की सीझन चालू करा. इगरली वेटिंग काय म्हणतात ते इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये आतुरतेने वाट पाहत आहोत, चालू करा. भेटायचं आहे तुम्हाला पण सगळ्यांना रोज रोज. सो will see date काय असेल ते. माझ्याकडे डेट नाही अजून आणि डेट आल्यानंतर तुम्हाला नक्कीच सांगेन. Bye bye. मी ओ टी टी बघतो, पंधरा मिनिट घालवलेत, तसं काय नसते त्याच्यामध्ये, दोन दोन बायका एक नवरा. बघतो आता काय चाललंय अजून तिकडे. Bye bye, take care.